जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अहिल्यानगर जिल्हा परिषद निवडणुकीचा सर्वे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या बारा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सर्वच पक्षांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. पण मित्रांनो, आता होणाऱ्या काही महिन्यातच अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर जिल्ह्यावर येणार आहे याचा आज आपण शंभर टक्के खरा होणारा सर्वे पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या ही त्र्याहत्तर आहे. तर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर जर त्र्याहत्तर सदस्य असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती सदस्य लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर सदोतीस जिल्हा परिषद सदस्य निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर सत्ता येणार आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचे संग्राम जगताप असो किंवा भारतीय जनता पक्षाचे विखे पाटील असो, या दोन्ही गटांनी चांगल्या प्रकारची ताकद ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर लावली आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दुसरीकडून निलेश लंके यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही या निवडणुकीमध्ये लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, त्याच्या अगोदर आता आपण पहिल्यांदा हे जाणून घेऊया की दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळवत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे काँग्रेस या पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर काँग्रेस या पक्षाला तेवीस जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. आत्ताच झालेल्या बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला इतकं म्हणावं इतकं यश मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, सर्वच ठिकाणी त्यांना अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर नेमके त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि अजित पवार एकत्र असताना अठरा जागा या त्यांना अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये तर दोन गट पडले आहेतच आणि त्याचबरोबर मित्रांनो जे दोन गट होते ते म्हणजे अजित पवार यांचा एक गट आणि शरद पवार यांचा एक गट आणि त्या गटामधील अजित पवार हे सध्या नाही आहेत, म्हणजेच अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यावर सुद्धा याचा काही परिणाम होणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये तीन नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीत चांगल्या प्रकारचे यश हे भारतीय जनता पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील असो किंवा सुजय विखे यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष घालून सुद्धा त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो कर्जत जामखेडमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष राम शिंदे साहेबांनी गेल्या निवडणुकीमध्ये घातलं होतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळवते ते आता आपण बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चौदा जागा या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश मिळालं होतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं आहे. आत्ताच झालेल्या बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला सुद्धा अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर सात जागा मिळवत्या. पण मित्रांनो त्यांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये सुद्धा आता दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे यांचा एक पक्ष आणि त्याचबरोबर मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं आता महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे इतर आणि अपक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये इतर आणि अपक्षांना अकरा जागा या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळवत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या महिना दीड महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर येणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच नेते हे आता अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या कामाला लागले आहेत, म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या कामाला लागले आहेत. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर येणार आहे हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वे सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिला पक्ष आहे तो म्हणजे इतर आणि अपक्ष.
तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर अपक्षांना आणि इतर आघाड्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये इतर आणि अपक्षांना आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या गेल्या निवडणुकीपेक्षा थोड्याफार कमी जागा येणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष. तर अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं सुद्धा चांगल्या प्रकारचं लक्ष हे अहिल्यानगर जिल्ह्यावर दिलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्येच अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तीन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कमी जागा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच कमी झालेल्या जागाचा परिणाम म्हणजे दोन्ही शिवसेनामध्ये फूट पडल्यामुळे याचा त्यांना परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्येच अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तीन ते पाच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा एक दोन जागा या वाढणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये निलेश लंके यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष सर्वच जिल्ह्यामध्ये घातलं आहे. म्हणजेच मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच गटामध्ये घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अठरा जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये पाच ते सात जागा म्हणजे त्यांना अपयशाचं मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अहिल्यानगर जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार यांचं वर्चस्व सुद्धा चांगल्या प्रकारचं आहे. म्हणजेच मित्रांनो, संग्राम जगताप यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष हे सर्वच ठिकाणी घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे पाहूया की राष्ट्रवादी अजित पवार गटाला अहिल्यानगर जिल्ह्यावर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीपेक्षा या निवडणुकीमध्ये थोड्याफार जागा वाढणार असे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा मिळणारा पक्ष तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला तेवीस जागा या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये आत्ताच झालेल्या आपण पाहिल्या तर कारण मित्रांनो आत्ताच झालेल्या जिल्हा परिषद निवडणुका पाहिल्या तर त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यातच अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला पंधरा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या पाच सहा जागा कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेस या पक्षाला खरंच इतकं कमी यश मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्येच अहिल्यानगर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला वीस ते पंचवीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक मोठे यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष असो किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी हे दोघं मिळून अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर सत्ता आणतील असं चित्र आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, बाकी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये बराच बदल झाला आहे. त्यामुळे मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला असो किंवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि त्याचबरोबर मित्रांनो भारतीय जनता पक्ष असो किंवा बाकी सर्वच पक्ष या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता या अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर येणार आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.